Shriram Express News, आपली बातमी, आपला आवाज.
श्रीरामपूरमध्ये गोळीबाराची थरारक घटना, बंटी जहागीरदार गंभीर जखमी, शहरात तणावाचे वातावरण. श्रीरामपूर शहरातील कॉलेज रोडवरील संतलूक हॉस्पिटल परिसरात आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी बंटी जहागीरदार यांच्यावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार संतलूक हॉस्पिटल परिसरात अचानक झालेल्या गोळीबारात बंटी जहागीरदार गंभीर जखमी झाले असून घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर, श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्यासह फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. गोळीबारात जखमी झालेले बंटी जहागीरदार यांना तात्काळ श्रीरामपूर येथील साखर कामगार रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तैनात करण्यात आले. सदर घटनेमुळे श्रीरामपूर शहरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण पसरले असून पोलिसांकडून नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे.